सेमी या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये धुरळा उडायला लागलाय. धुरळा आता असा तसा नाही, धुरळा उडतो गुलाबाचा. कोण होतोय चौथा बैलगाडी मालक फायनलला पात्र.
लढत झालाय.
अलीकडे शंभू पळतोय भद्रा, पलीकडे रैना आणि भुंगा. सुंदर अशी लढत झाली.
होता शंभू पडाय.
हो
ए गाडी बघा,
लढत झाली काटाकीर. अलीकडं
गेला वडापाव खायला तिकडे.
भद्रा आणि शंभू होता, त्याच्या पलीकडे लक्ष होता आणि तिकडं रैना आणि भुंगा होता. तिघा सुंदर अशी लढत झाली. बघा मध्ये प्रेक्षक आल्यामुळे निकाल झाला येतोय का आता?
काटाकीर अशी लढत झाली सेमी 4 मध्ये. डोळ्याचं पारणं फोडणारी लढत झाली सेमी 4 मध्ये.
वळवा सेमी 5 वळवा, वळवा सेमी 5 वळवायचा आहे. सेमी फायनल 4 चा निकाल. सुंदर अशी तिघात लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जय मार्गदर्शन विक्रम शेठ गलांडे, विकास राकुंडे विरकरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. विक्रम शेठ गलांडे, विकास राकुंडे यांची नवीन खरेदी पळाली भद्रा आणि त्याच्या जोडीला पळाला अण्णा म्हणलं निमगावकरांचा 65 65 शंभू पळाला. शंभू आणि भद्राची सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
अनिश्चिततेने परिपूर्ण नटलेलं हे बैलगाडीचं क्षेत्र. इथं फक्त नशिबानं साथ दिली की सर्व काही साध्य होतं. त्या.